जागा मिळणार आहेत चार पाच वेगळ्या वेगळ्या ग्रहांवर, चंद्रावर वगैरे, पण आपल्या देशामध्ये तुम्ही पहा, दक्षिणेतून साफ आणि नॉर्थमध्ये हाफ हे दिसायला लागलेलं आहे. जर परवाकडे भाजपच्या सभेतली भाषा पण पाहिली, धर्मामध्ये एक दोन धर्मामध्ये वाद निर्माण करायचे, जातींमध्ये वाद निर्माण करायचे, मग जिल्ह्या जिल्हा जिल्ह्यामध्ये वाद निर्माण करायचे. भाजपा ही भाषा जेव्हा हरायला येते तेव्हाच बोलायला लागते. हिंदू मुस्लिम असेल, जातीचं असेल समीकरण, जेव्हा भाजपा हरण्याच्या जवळ असते तेव्हा ते समीकरण लोकांसमोर आणते. पहिल्या फेजमध्ये हे आलेलं आहे. म्हणजे जे आम्ही बोलत आहोत पहिल्या फेजमधलं मतदान हे इंडिया आघाडीसाठी चांगलं झालेलं आहे हे दिसून येतं.
अ, मुस्लिमांना देण्यासाठीचा मॅनिफेस्टोमध्ये उल्लेख केलेला आहे. मनमोहन सिंगांचंही त्यांनी नाव घेतलं. त्यावेळेस ते अल्पसंख्याकांच्या बाबतीमध्ये अ, जे बोलले होते त्यात सुद्धा अ, ते सुद्धा त्यांनी अ, वापरलंय की अ, घुसपैठिये म्हटलेलं आहे मुस्लिमांना.
मला वाटतं दुर्दैवी आहे की कोणाबद्दलही असं बोलणं आणि हे वक्तव्य त्यांच्याकडून येणं. आम्ही हेच बोलत आहोत की दहा वर्ष बहुमताचं सरकार चालवल्यानंतर नोटाबंदीमुळे किती काय काय आपल्या देशात चांगलं घडलं, मग काळा पैसा कसा सगळ्यांच्या खात्यात पंधरा लाख म्हणून आलेला आहे, आतंकवाद कसं संपलेला आहे, खोट्या नोटा कसं संपल्यात हे सांगायला पाहिजे, त्याचं यश सांगायला पाहिजे. जीएसटीची यशोगाथा आहे ती सांगायला पाहिजे, शंभर स्मार्ट सिटीज कुठच्या देशामध्ये बनवल्यात हे सांगायला पाहिजे. पण ते सगळं सोडून हिंदू मुस्लिम, मटन मांस मच्छी ह्याच्यावर भाजप प्रचार करायला लागलेली आहे, हे दुर्दैव आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काँग्रेसने वचननाम्यात सांगितलेलं आहे ते एकच आहे, भाजप आत्ता जात पात धर्म न बघता सगळ्यांची आपली संपत्ती घेत आहे आणि एका उद्योगपत्याला देत आहे. त्याच्या विरोधात हा देश आहे. अदानींच्या हातात सगळ्यांची संपत्ती चाललेली आहे. आज बातमी आलेली आहे की पुढच्या महिन्यापासून मला वाटतं मुंबईमध्ये विजेचे बिलं वाढणार आहेत अदानीमुळे. ह्याच्या विरोधात आम्ही सगळे आहोत. कुठेही काँग्रेसनी कुठच्याही जातीचा धर्माचा उल्लेख केला नाही, कारण ते मुळात नाहीच आहे.